भिजवलेले अर्थात मोड आलेले हरभरे का असावेत? हरभरे रात्रभर पाण्यामध्ये भिजू घाला, सकाळी त्यातलं पाणी काढून टाका आणि हे हरभरे एका सुती कपड्यामध्ये बांधून ठेवा. जर गरमीचे दिवस असतील तर थोडं थोडं पाणी त्याच्यावरती अधूनमधून शिंपडत राहा. साधारण 12 तासाच्या आत त्याला मोड येतात आणि हे मोड आल्यामुळं हरभरे जास्त पौष्टिक आणि पोषक बनतात. कसं खावं तर कच्चं खाऊ शकता, उसळ बनवू शकता, भाजी बनवू शकता, सलाड्समध्ये मिसळून खाऊ शकता किंवा त्याचं सूप देखील बनवू शकता. हे खाण्याचे 5 फायदे कोणते? सगळ्यात पहिले याच्यामध्ये असणाऱ्या फायबरमुळे पचनशक्ती सुधारते, शरीरातले विषारी घटक बाहेर काढून टाकण्यासाठी मदत होते. नंबर 2, पोटाचा कोठा नियमितपणे रेग्युलर साफ होण्यासाठी फायदा होतो. नंबर 3, यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये प्रोटीन आणि हार्ट हेल्दी फॅट असल्यामुळं हृदयाचं आरोग्य चांगलं राहतं. नंबर 4, याच्यामध्ये असणारे कॉम्प्लेक्स कार्ब्स हे हळूहळू पचवले जातात. सोबतच याची ग्लायसेमिक इंडेक्स फार कमी असते, त्यामुळे डायबिटीसच्या पेशंटमध्ये रक्तातील साखरेवर नियंत्रण राहण्यासाठी मदत होते. आणि नंबर 5, याच्यामध्ये असणाऱ्या व्हिटॅमिन B6 आणि कोलिनमुळे मेंदू आणि चेतापेशींचं आरोग्य चांगलं राहतं, त्यामुळे स्मरणशक्ती सुधारते, मूड चांगला राहतो आणि कॉन्सन्ट्रेशन वाढतं. यासोबतच वजन कमी करण्यासाठी देखील हे फायदेशीर आहे.